प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्षातर्फे करण्यात आलेल्या कारवाईनंतर 9 एप्रिल रोजी ईमेलद्वारे बेकायदा घटनाबाह्य निलंबनाबाबत चंद्रशेखर पाटील यांनी खुलासा नोटीसची मागणी करत कार्यालयीन चिटणीस, भारतीय शेतकरी कामगार पक्ष व अन्य पक्षश्रेष्ठी यांच्या मेलवर हे निलंबन घटनाबाह्य व अन्यायकारक व एकतर्फी असल्याचे आरोप करीत मागील 2.5 ते 3 वर्षात पक्षात चालू असलेल्या अनैतिक तडजोडी व छुप्या हुकुमशाहीवरील बाबींवरही आरोप करण्यात आला. 15 दिवसाच्या आत घटनाबाह्य निलंबनाबाबत खुलासा करावा, अन्यथा दाद मागावी लागेल, असा संकेतस्थळावरील नोटीसद्वारे इशाराही चंद्रशेखर पाटील यांनी दिला. दिनांक 8 एप्रिल रोजी व्हॉट्सअप नंबरवर पाठवलेल्यातील पत्रातील असलेले सर्व आरोप लबाड, खोटे, रचनात्मक बनावट, हेतुपरस्पर केले असून पदावरून काढण्याचा कोणताही अधिकार सरचिटणीस किंवा चिटणीस मंडळाला नाही. याबाबत यापूर्वी कुठलाही पत्रव्यवहार अधिकृत पत्ता, फोन किंवा ईमेलवर झालेला नाही. सबब कथन करीत असल्याप्रमाणे पदावरून निलंबन पूर्णपणे पक्ष घटनाविरोधी व बेकायदेशीर आणि शिवाय एकतर्फी व अन्यायी आहे. या बेकायदा निर्णयाचा ताबडतोब खुलासा करावा, असे चंद्रशेखर पाटील यांनी ईमेलद्वारे पत्र पाठवल्याचे समजते. पत्रात आरोप करताना ना जनाधार, ना जनसंघटन, ना जनतळ अशा पडत्या बाजूचे तसेच अनैतिक तडजोडी, स्वार्थ साधायचे उद्योग, पक्ष नासवण्याचा कारस्थान बंद करावे असे अनेक विषय मांडण्यात आले. मी पक्षकार्याचे अनेक अहवाल समक्ष आणि भाई जयंत पाटील यांच्या संकेतस्थळ ईमेलवर पाठवले सुद्धा आहेत, असे अनेक विषयांवर उलगडे चंद्रशेखर पाटील यांनी नोटीस पत्राद्वारे मांडले. याबाबतच्या प्रतिक्रियेवर शेतकरी कामगार पक्ष सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता तो झाला नाही. या संघटनात्मक कारवाईनंतर याबाबतीत शेतकरी कामगार पक्षाकडून कुठल्या प्रकारे पावले उचलले जातील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.